जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत आमच्या मिरज शहराच्या जवळ वड्डी गावामध्ये, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे. आणि इथं आज आपण पाहणार आहोत एक बोकड पालन. ईदसाठी हे बोकड पालन केलं जातं मित्रांनो. आणि हे जे बोकड पालन करत आहेत त्यांचं नाव आहे फैयाद वजीर. वड्डी गावच्या एक रहिवासी आहेत आणि आज त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. ते हे शेळीपालन बोकड पालन कशा पद्धतीने करत आहेत आणि कसं काय त्याच्यातलं उत्पन्न आहे हे समजून घेणार आहोत. फैयादभाई नमस्कार.
नमस्कार.
तुमची एक थोडक्यात ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
माझं नाव फैयाज खान मकबूल वजीर, राहणार वड्डी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. या ठिकाणी आमच्या प्रगती गोट फार्मवरती आमचं साधारण एक 12 ते 15 एकर या ठिकाणी जमीन आहे. त्याला जोड व्यवसाय म्हणून मी बाबा बोकड आणून संगोपन करून मी आम्हाला स्वतःला पण होईल आणि ईदच्या दृष्टीनं बरेच ठिकाणी मिरज शहर इथून जवळ असल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांनी ज्या उपयुक्त होईल या हिशोबाने आम्ही ते बोकड संगोपन चालू केलो.
बरोबर.
मी 2021-22 साली प्रथम एक 6 नग मी बकरी घेऊन आलो. आमच्या इथे कामगार गणपा कांबळे म्हणून आहेत, गणेश कांबळे म्हणून, त्यांना घेऊन मी बाजारातून एक 6 पिल्ली घेऊन आलो, देशीच आणलो.
मिरज बाजारातून.
हो, मिरज बाजारातून, काही मिरज बाजारातून, काही गावातून घेतलो.
बर
त्याच्यानंतर मग ते मला ते छंद आवडलं, मग बऱ्यापैकी वाटलं मला की बाबा हे जरा चांगलं वाटलं. मग थोडंच मी शेड अगदी लहानपैकी 10 बाय 10चं शेड होतं. त्याच्यानंतर मग गणपा कांबळे मला आपण जरा वाढवून करायचं, मग मी हे शेड थोडं वाढवला.
बर
मग मी स्वतःच सगळे असं ह्या पद्धतीनं दावणी सिस्टीम बिस्टीम करून मग दुसऱ्या म्हणजे फर्स्ट स्टेजला मी फर्स्ट बॅचला मी एक 6 भरलो, त्याच्यानंतर मी एक 15 भरलो.
बर
मग 15 पण अगदी व्यवस्थित चालले माझे. म्हणजे जनावर अगदी खास करून म्हणजे एकदम लांबी रुंदी बकऱ्याचे भरण्यासारखी हो, सगळंच घरनं सगळं औषध पाणी, तुमच्यासारखे कोण मित्र आलं तर त्यांच्याकडनं असं मार्गदर्शन घेऊन मग असं कंटिन्यू आज 2025 पर्यंत आमचं व्यवस्थित एकदम हे चालू आहे.
बर चालेल. बरोबर. म्हणजे 20-21 पासून हे चालू केला तुम्ही साधारण.
हा, 20-21 पासून चालू केलं.
मग आता तुमचं ह्यांचं वैरणीचं नियोजन कसं असते, कुठं काय आपल्या शेतातच जे आता तुम्ही 12-15 एकर शेत आहे म्हटला.
हो, त्याच्यामध्ये मी एक अर्धा पाऊण एकर वैयक्तिक त्यांना मी खास करून दुसरे घरला आमचं कुटुंब मोठं असल्यामुळं मी मागच्या बाजूला म्हशी पण 2 आहेत.
हा. बर बर.
मग असं जनावरांचं खोंडाचा नाद असल्यामुळे 2 खोंड पण आहेत.
खिल्लारची कोंड आहेत दोन.
हो, खिल्लारची खोंड आहेत.
बर
मग म्हशीचं देखरेख करत करत मी आणि गणपा कांबळे दोघं जण आम्ही काय करतोय, सकाळी लवकर उठल्या उठल्या पहिला त्यांचं कसं सगळं स्वच्छ लोटपट करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक 8 साडेआठच्या दरम्यान तो सगळ्यांनी भरडा घालतोय.
बर
भरडा म्हणजे त्यांना नेहमी मक्का, गहू असं काय असेल ते.
बर
मग 12च्या नंतर थोडं वैरण द्यायचं, मग 12-1च्या दरम्यान पाणी पाजतो.
बर
पाण्याच्या नंतर मग संध्याकाळी परत एकदा सगळं सगळं लोटोलोटी करून स्वच्छ करून घ्यायचं.
बर.
त्यानंतर संध्याकाळी 7-7:30 परत एकदा धान्य कडधान्य देतो त्यांना, मक्का, गहू, तांदूळ असं.
अच्छा.
त्याच्यानंतर मग झोपतळ अनेक मोड दावण भरून वैरण सोडली, रात्रभर ते खात असतात ते.
हा, खात असतात त्यांच्या.
असे अशा पद्धतीनं सध्या चालू आहे.
बर. हे तुमच्या शेतीला जोडधंदा म्हणून तुम्ही सुरुवात केली मग याच्यात चांगलं पैसे वगैरे राहतात, समाधानकारक आहे.
हो, राहतात राहतात, समाधानकारक आहेत अगदी. जास्त पण राहतात अशा प्रकारे, खरं समाधानकारक आहे.
बर
जेमतेम आमचाही खर्च निघून त्याच्यामध्ये मग शिवाय त्याचा शेण खताचा आम्हाला उपयोग चांगला होतोय, या हिशोबाने मी लक्ष जास्त केंद्रित केलं.
बर बर बरोबर. सध्या यावर्षी किती संख्या आहे आपली?
यावर्षी 25 वर आहे.
25 वर आसपास आहे. आता जवळपास ईद आली, 6 महिन्याच्या आतच आहे, ईद जवळ आली आता ईद.
6 महिन्याच्या आत
बरं बरोबर. मग आता आपल्या ह्याच्या व्यतिरिक्त आणि काय व्यवसाय आहेत?
असं जोडधंदा शेती म्हणजे असं अगदी ऊस वगैरे म्हणा, अगदी मग मका करणे, गहू हरभरा करणे, घरच्या उपयोगासाठी पहिल्यापासून पारंपरिक पद्धतीने शेती आहे आमची, या हिशोबाने असते सगळं.
बर बर. अच्छा. मग हे आता सध्या बोकडं जे खरेदी करता तुम्ही आणताना किती महिन्याची, काय कसं आणता ते, काय बघून आणता?
मी साधारण असं जरा जात म्हणजे देशीच वाण जास्तीत जास्त आमच्याकडे असतोय.
बरं, आपल्या भागात देशीला मागणी जास्त आहे.
देशी मागणी जास्त असल्यामुळं अगदी जातून जरा पार करायची, कान लांब, तोंड लांब, पाय वगैरे लांब लचक, म्हणजे असं घेतानाच असं लांब सडक पिल्ली घ्यायचं असं मला छंद आहे.
बर. मग जी पुढं मोठी होऊन चांगली तयार होतील आणि वजन वाढ चांगली घेतील अशा.
चांगली तयार होत, हो, वजन वाढ चांगली हो.
बरं बरं बरोबर. आणि मग साधारण खरेदी किती म्हणजे कुर्बानीच्या किती अगोदर खरेदी असते आपल्या, का वर्षभर सांभाळता?
नाही, मी वर्षभर, पूर्ण वर्षभर सांभाळतोय. हो, पूर्ण वर्षभर.
वर्षभर सांभाळता. म्हणजे हा बॅच आता, ही बॅच आता जी आहे ही या कुर्बानीला गेली की लगेच दुसरी बॅच तुम्ही खरेदी
हा, हो, लगेचच 15 3 आठवड्याच्या आत बाहेर, म्हणजे महिन्याच्या आत म्हणजे दुसरी बॅच ती भरायची असते, असा माझा छंद.
भरायची आहे आणि तिथूनच त्यांची देखभाल चालू करायची.
हो, अगदी करेक्ट काय
बरोबर. मग यांना आता कुर्बानी जवळ आल्यावर परत वेगळं काय त्यांना चालू असेल रुटीन, का तुम्ही आता जे म्हणता त्या पद्धतीनेच वर्षभर चालू असेल?
नाही, माझं आहे ह्या पद्धतीनं शेवटपर्यंत असंच, त्यात बदल वगैरे असं काय नाही.
शेवटपर्यंत असंच. सकाळी एकदा भरता, संध्याकाळी एकदा भरता, वैरण 2 टाइम.
सहभागी एवढं वैरण दोन ते.
बरं बरं बरोबर. पण तुम्हाला त्याच्यात रिझल्ट चांगला मिळाला, जनावर वगैरे सगळे चांगले तयार होतात.
हो, 100%.
आणि बरं, जे गिरायक आहेत ते म्हणजे तुमच्या ओळखीमधलेच आहेत का आजूबाजू लोकांना माहिती करून हळूहळू येतात?
असं माहिती करूनच सहसा मी असं कधी बाजारला जाणे किंवा जनावर नेऊन बाजार विकणे असं कधीच आम्ही केलेलं नाही आहे.
काय करत? बरोबर.
फक्त पिल्ली चांगली मिळाली तर बाजारात बारकी पिल्ली आणि खरं मोठं पिल्ली सगळे बोकड इथंच आमची घेऊन जातो. इथंच सेल आउट म्हणजे काय, ते अगदी बाजारासारखी ते गर्दी होत असते त्यावेळी.
होय काय? बर
एक महिना आधी त्याचा दंगा चालूच असतोय. ईद म्हणजे खुतबा एक महिना जवळ आला काय अगदी आम्हाला इथं बसायला देत नाही.
बर बर बर.
जवळजवळ रोज एक 10-15 जण यायचे जायचे.
बघायचं.
एक महिना आधी चालूच त्याचा व्यापार व्हायचो. कोण ॲडव्हान्स मध्ये देऊन जातात, पण तेव्हा मध्ये आणि आम्ही काय करतो बऱ्यापैकी आहे म्हणून आम्ही जास्त असं वडाचार एवढेच पैसे यायला पाहिजे असं का नाही, आपल्याला पटलं योग्य देऊन टाकायचं आणि रिकामं व्हायचं असं आम्ही करतो.
बर बरं. मग हे कसं म्हणजे अगोदर बुकिंग वगैरे घेऊन करून तुमच्याकडे ठेवून घेता का त्या त्या वेळेला घेऊन जात?
तशी कोणी काय करतात, एखादा बुकिंग करून ठेवून जातात, कोणी आवड छंद असेल त्यांनी घेऊन जातात.
बर.
या हिशोबाने ते साखळी साखळी चालूच असते.
महिनाभर अगोदर त्यांच्या हिशोबाने चालू असतंय. काय काय बुकिंग करून कुर्बानीच्या वेळेला त्या दरम्यान घेऊन जातात लोक.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर. मग एकंदरीत समाधान आहे तुम्ही या बोकड पालनावर.
अगदी मनापासून समाधान आहे. काय
तुम्हाला याच्यात चालू केल्यापासून अडचणी किंवा त्रास काय जाणवलेत का काय म्हणजे?
त्रास फक्त एवढंच काय, जरा पाऊस जरा जास्त झाला का अगदी जनावर ते खराब होणे, वैरण न खाणे, मऊ पडून थांबणे, त्याचा जरा फक्त त्रास, बाकीचा असं काही त्रास नाही काय.
हा. बर. पावसाळ्यात. बरं. आणि इतर मग त्यांचे जे किरकोळ आजार वगैरे असतात त्यावर डॉक्टर आपल्या इथे येतात आपल्या गोट्यावर?
हो हो, बरोबर.
चालतंय. आणि मग याचा आता तुम्ही जंतनाशक वगैरे किती दिवसात करून घेता?
मी 2.5-3 महिन्यात आले एकदा जंताचं औषध पाजतो मी.
पाजून घेता. चांगली गोष्ट आहे. जंतनाशक हे महत्वाचं आहे, त्याच्यामुळे जर.
जंताचं अल्बमर पाजतो, नसेल तर आता बाजारात बरेचसे लॉन्च होतात सध्या बदलून.
बर. बरं, आता औषधं बदलून बदलूनच पाजावी दरवेळेला ती.
हो हो, बरोबर.
चालेल मग फैयाजभाई, तुम्ही आज आम्हाला तुमच्या गोट्याबद्दल चांगली माहिती दिली. एक छोटासा पण एक छान तुमचं नियोजन असलेला गोठा बघायला मिळाला आणि तुम्ही वेळ काढून आम्हाला आज मुलाखत दिली, तर त्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, बोकड पालन जिथं केलं जातं त्याच्याच मागच्या बाजूला शेतामध्ये वैरणीची व्यवस्था फैयाजभाईंनी केलेली आहे. आपण हे समोर पाहू शकतो. त्यांना मार्वेल गवत आणि मागच्या बाजूला हा जो केलेला आहे तो मका, अशी वैरणीची व्यवस्था त्यांनी बोकडांसाठी केलेली आहे. हा जो ऊस लावलेला दिसत आहे हा फैयाजभाईंचाच आहे, त्यांच्या इतर क्षेत्रातला. आणि तसंच त्यांनी त्यांच्या गोठ्याजवळ राहण्यासाठी छोटंसं घराची पण व्यवस्था केलेली आहे. मित्रांनो, हे आहेत खिल्लार जातीचे वळू. दोन वळू फैयाजभाईंनी हौशीपोटी सांभाळलेले आहेत. अगदी जातीवंत असे खिल्लारचे वळू त्यांच्याकडे आहेत. या बाजूला देशी कोंबड्यांसाठी एक छोटासा पिंजरा केलेला आहे आणि तिथंच मागच्या बाजूला घरात दूध पिण्यासाठी व्यवस्था व्हावी म्हणून दोन म्हशीसुद्धा सांभाळलेल्या आहेत. आपण पाहू शकता, जनावरांची आवड असली की माणूस प्रत्येक जातीचं आणि प्रत्येक प्रकारचं जनावर आपल्याजवळ सांभाळत असतो. आजचा हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा असाच एखादा छोटासा पण छान नियोजन असलेला फार्म घेऊन तुमच्या माहितीसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.